ज्योतिषशास्त्रानुसार सहा राशींचे लोक त्यांच्या जोडीदारावर नियंत्रण ठेवण्याचा व वर्चस्व गाजविण्याचा प्रयत्न करतात. पहिली राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोक खूप भावनिक असतात, परंतु त्यांना विश्वासघात होण्याची भीती असते. त्यामुळे ते जोडीदाराला आपल्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करतात. दुसरी राशी आहे सिंह राशी. सिंह राशीचे लोक नैसर्गिकरित्या नेतृत्व करणारे असतात आणि त्यांना नात्यांमध्येही आपली सत्ता गाजवायची असते. त्यामुळे ते आपल्या जोडीदाराला प्रभावित करण्याचा आणि नियंत्रित करण्याचा खूप प्रयत्न करतात. तिसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीचे लोक सुरक्षितता प्रिय असतात. त्यांना नात्यांमध्ये स्थैर्य आणि सुरक्षा हवी असते. यातूनच त्यांच्यात पॉझिटिव्हनेस येतो आणि ते आपल्या जोडीदाराच्या प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. चौथी राशी आहे मेष राशी. मेष राशीचे लोक धाडसी आणि दृढनिश्चयी असतात आणि त्यांना गोष्टी आपल्या नियंत्रणाखाली हव्या असतात, ज्यामुळे ते आपल्या जोडीदाराला त्यांच्या इच्छेनुसार वागण्यास भाग पाडू शकतात. पाचवी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीचे लोक परफेक्टनिस्ट असतात आणि त्यामुळे ते आपल्या जोडीदाराच्या प्रत्येक गोष्टीत लक्ष घालतात आणि त्यांना नियंत्रित करण्याचा खूप प्रयत्न करतात. पुढची सहावी राशी आहे मकर राशी. मकर राशीचे लोक स्वतंत्र विचारांचे असतात. ते त्यांच्या कल्पनांवर ठाम असतात आणि इतरांनी त्यांच्या विचारांशी सहमत व्हावे अशी त्यांची इच्छा असते. त्यामुळे ते नात्यांमध्ये आपल्या जोडीदारावर वर्चस्व गाजविण्याचा प्रयत्न करतात.